मातंग समाज आजही मागासलेला का आहे? नमस्कार, जय लहुजी मित्रांनो. मातंग योद्धा लहुजी या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक फार महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न घेऊन आलो आहोत. मातंग समाज आजही मागासलेला का आहे? मातंग समाजाचा इतिहास हजारो वर्षांपासून संघर्षाचा आहे. लहुजी वस्ताद साळवे, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध क्रांतीचे बीज पेरले, पण आजही त्यांच्या नावानं एकही मोठा शिक्षण संस्था नाही, एकही राष्ट्रीय स्मारक नाही. का? कारण इतिहास लिहिणाऱ्यांनी मातंगांचा इतिहास पुसून टाकला. मुख्य अडचणी. आजही मातंग समाज शिक्षणाच्या स्पर्धेत मागे आहे. शाळा आहेत, पण त्यामध्ये योग्य मार्गदर्शन नाही. आरक्षण आहे, पण माहिती नाही. सरकारी योजना आहेत, पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं फार कठीण आहे. गावपातळीवर वास्तव काय आहे? आजही काही गावांमध्ये मातंग समाजाच्या लोकांवर अस्पृश्यतेसारखी वागणूक दिली जाते. शाळेत मागच्या बाकावर बसवणं, अंगणवाडीत वेगळी थाळी ठेवणं ही परिस्थिती अजूनही काही ठिकाणी आहे. जात ही अजूनही शैक्षणिक आणि सामाजिक भिंत ठरली आहे. राजकारण आणि नेतृत्व. राजकारणात आरक्षण आहे, पण खऱ्या अर्थाने नेतृत्व उभं राहिलं का? स्वतःच्या समाजासाठी काम करणारे किती लोक आज विधायक पातळीवर आहेत? मातंग समाजात अनेक हुशार तरुण आहेत, पण त्यांना दिशा आणि एकवाक्यता दोन्हीचा अभाव आहे. परिणाम काय? यामुळे बेरोजगारी वाढते, नशा व गुन्हेगारी वाढते आणि समाजाची प्रतिमा अजूनही बकालच राहते. अभिमानाची गोष्ट असणं सोडून काही ठिकाणी तर लोक स्वतःची जात लपवतात. पण मार्ग आहे का? हो, निश्चित आहे. शिक्षण ही पहिली आणि सर्वात प्रभावी क्रांती आहे. संघटन. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही, तोपर्यंत बदल शक्य नाही. इतिहासाची ओळख. आपल्या पूर्वजांचा अभिमान बाळगा, त्यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवा. डिजिटल साक्षरता, रोजगार मार्गदर्शन आणि स्वतःचा व्यवसाय या गोष्टींवर भर द्या. मातंग समाज मागासलेला आहे, कारण इतिहास, समाज आणि व्यवस्था यांनी त्याला मागे ढकललं. पण आता जर आपणच पुढे पावलं टाकली नाही, तर आपण पुन्हा त्याच ठिकाणी अडकून राहू. वेळ आली आहे लहुजींच्या परंपरेला उजाळा देण्याची, स्वाभिमानाने जगण्याची आणि आपलं भविष्य घडवण्याची. जय लहुजी.